छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची धामधूम सुरू झाली. आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे आहेत. काय सांगाल साहेब, सकाळपासून जे ते उमेदवारांच्या गाठी भेटी घेताना पाहायला मिळतात, यादीसुद्धा तयार करताय, कुठं आली तयारी?
नाही, यादी तर म्हणजे दोन चार वेळेस आम्ही सगळा अभ्यास करून घेतला, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आता आम्ही काम सुरू केलेलं आहे. कारण आता काँग्रेस पण येणार आहे आमच्याकडे, मनसे पण येणार आहे, तर त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही किती आमच्या जागा कोणत्या आहेत, त्यांच्या जागा कोणत्या आहेत, त्यांच्या कुठं द्यायच्या कोणत्या जागा त्यांना, हे सगळं आम्ही करतो आहे. म्हणून त्या ठिकाणी असं गफलत होऊ नये म्हणून त्यांना पण विश्वासात घेणार आणि आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम करणार.
बरं साहेब, आपण बघितलं तर रशीद मामू यांनी तुमच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे, पण त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली, ते म्हणले जर खैरे साहेबांचे नाराज असले तर दूर करू, त्यांना माझ्या प्रचाराला सुद्धा बोलवू.
तो संपला आता तो विषय. त्याला प्रचार म्हणजे त्याला कुठं उभं राहणार होतो, आम्ही तिकीट देणार नाही त्याला, आमचं नक्की झालेलं आहे. तिकीट त्याला मिळणार नाही, तो कुठून पण उभं राहिलं तर आम्हाला काय त्याचं हे नाही. आम्ही कॅन्डिडेट नक्की केला दुसरा, कारण ज्याच्यामुळे खूप मोठा वाद होतो आहे कास्टिझमचा, धर्माचा, तर त्यामुळे थोडंसं पक्ष पण विचार करतो, थोडं थांबून जावं.
मात्र तुमच्यावर त्यांची नाराजी नाहीच आहे, त्यांची भाजपावर नाराजी आहे. भाजप जे आहे ते खान नावाचा वापर करून निवडणूक लढवते असं त्यांचं म्हणणं आहे.
ते आता काल परवा मुख्यमंत्री बोलले ना, तर त्याच्यामुळे तो विचार करेल पक्ष नेता.
म्हणजे असेही म्हणलेत की खैरे साहेबाचा माझा प्रॉपर्टीचा वाद नाही, त्यांची मी भेट घेणार आहे, तुमची भेट घ्यायला येणार आहेत ते.
प्रॉपर्टीचं काय आमचं, माझं हे घर असं पाहिलं कसं खराब घर, तर त्यामुळे आमचं तसं काही नाही. परंतु जी काही एकदा ठरलं ठरलं, आता परत घडीघडी त्याला तो विषय संपला होता, तो विषय संपला म्हणून आता परत परत घडीघडी कशाला बोलायचं.
बरं साहेब, काल आदित्य ठाकरे यांची मशाल रॅली संभाजीनगरमध्ये काढण्यात आली होती. आमदार केनेकर असे म्हणले की जनता जी आहे ती मशाल उजवेल.
त्यांना म्हणा आम्ही मशाल हात में बोलला, मशाल हाथ में है, अब गड़बड़ नहीं करना बोला. मशाल एक तेज निर्माण करता है, मशाल होने के बाद में अंधेरे से हमको उजाला आता है. अब तुमको तुम्हारा उजाला तब बताएंगे क्या है तो.
आपण काल बघतोय चंद्रशेखर बावनकुळे स्वतः आपलं संभाजीनगरमध्ये होते, त्यांची आणि संजय शिरसाट यांची बैठक पार पडली. आज सुद्धा भाजप आणि शिवसेनेची बैठक पार पडली, मात्र काही तोडगा निघाला नाही त्यांच्या युतीत.
नाहीतर असं तुमच्याच टीव्हीमध्ये पाहिलं मी, 45 भाजप आणि 55 म्हणजे शिंदे सेना. माहीत नाही आता काय आहे.
म्हणजे आज पण सुद्धा 4 तास त्यांची बैठक झाली, मात्र निष्फळ बैठक झाली असं मानलं जातं.
नाही, निष्फळ होत नाही. ते प्रत्येक उमेदवार, प्रत्येक नेता आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना उभं करण्याच्या तयारीत असतो. कार्यकर्ते त्यांना मागत असतात, बाबा आमचं काय, आम्ही इतकं काम करतो.
त्याच्यामुळे त्या ठिकाणी
युती झालेली आहे त्यांची.
युती झाली असं नक्की नक्की बोलतात त्या.
बरं, महाविकास आघाडीची तयारी कशी आहे? तुम्ही कोणासोबत युती महाविकास आघाडी करणार?
नाही, आता काँग्रेसची मंडळी पण येतात आमच्याकडे आणि मनसेचे लोक आमचे सगळे बंधू येतात, त्यामुळे आता पाहू आता कसं.
बरं, आपण जर बघितलं तर भाजप आणि शिंदे शिवसेना युतीत अजितदादांची राष्ट्रवादी नाही, त्यांच्यासोबत काय बोलणार आहेत?
नाही, अजितदादाच्या बाबतीत बोलायचं असेल तर फक्त उद्धवसाहेब बोलतील, संजय राऊतसाहेब बोलतील, आम्ही नाही बोलू शकत.
बरं, काय वाटतंय कुणाचं आव्हान असणार आहे तुम्हाला?
नाही नाही, आता कसं आहे, आम्ही जे काही करतोय ना प्रयत्न, तो महाविकास आघाडीमध्ये जे असतील त्यांच्याबरोबर करायचं साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबरच करण्याच्या तयारीत आहोत आणि ते त्याप्रमाणे आम्ही ते करू.
काँग्रेससोबत होईल?
काँग्रेस आहे, त्याच्यानंतर मग आपल्या शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे आणि मनसे आहे.
तर 3 दिवस शिल्लक राहिलेत, कधी अधिकृत घोषणा होईल?
कसली?
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कमी कालावधी.
नाही, आता ते <clears throat> आम्ही सगळे 29 तारखेला भरण्याची तयारीत आहोत, 29, 30 असं दोन्ही दिवस.
निश्चितच आपण बघतोय आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे होते. ज्या पद्धतीनं रशीद मामू यांनी पत्रकार परिषद घेऊन चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल आदर व्यक्त केला, त्यांची नाराजी दूर करू असंही सांगितलं. मात्र ते कोणत्या वॉर्डातून उभे करणार आहात, त्यांना आम्ही तिकीट देणार आहोत असं स्पष्टपणे चंद्रकांत खैरे यांनी सांगितलंय. कॅमेरा पर्सन अमित आडेसह ज्ञानेश्वर लोंढे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.